काल सायंकाळी अंगारिका चतुर्थी निमित्त सातपूर ग्रामस्थांसह दुर्गा माता अमरज्योत मित्रमंडळाच्या वतीने मानाच्या आरतीसाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना आमंत्रित करण्यात आले होते. यावेळी औक्षण करीत त्यांचे स्वागत करण्यात आले, तसेच आरतीही संपन्न झाली. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते श्री दुर्गा मातेची आरती मोठ्या धार्मिक वातावरणात संपन्न झाली. या प्रसंगी सातपूरकर ग्रामस्थांच्या वतीने पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्यासह उपस्थित मान्यवरांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा यथोचित असा सत्कार करण्यात आला. तर सातपूरकर ग्रामस्थांच्या वतीने उपस्थित पोलीस आयुक्तांसह अधिकाऱ्यांच्या कार्याचे कौतुक व्यक्त करीत भरभरून शुभेच्छा दिल्या. तर नाशिक शहरासह राज्यात तसेच देशातही शांतता नांदावी व सातपूरकरांचा एकोपा असाच वाढत राहो अशी प्रार्थना देवीचरणी केल्याचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सांगितले.
सातपूरच्या ग्रामस्थांनी मला म्हणजे पोलीस आयुक्त नाशिक आणि नाशिक पोलीस दलाला हा मान दिलेला आहे, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे खूप आभारी आहे. खूप छान वाटलं, खूप प्रसन्न वाटलं या ठिकाणी येऊन आरती करून. खूप एक वेगळा अनुभव आणि आपल्या सगळ्यांचा जो उत्साह आहे आणि जे एकी आहे ते बघून पण खूप छान वाटते. आणि अशाच प्रकारचे नागरिक आणि अशाच प्रकारचे आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये प्रत्येक ठिकाणी सुख, शांती, समृद्धी आणि एकोपा नांदो ही देवीचरणी माझी प्रार्थना आहे.
यावेळी विविध सामाजिक कार्यकर्त्यांसह सातपूरकर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.